Please like, share and subscribe Marathi Grammar YouTube channel and do visit our site https://marathigrammar.com.
नमस्कार. कधी विचार केलाय की काही कविता किंवा वाक्य आपल्या मनाला इतकी का भिडतात? त्यांच्यात असं काय खास असतं? याचं उत्तर दडलंय भाषेच्या दागिन्यांमध्ये, म्हणजेच अलंकारांमध्ये. चला, आज याच दागिन्यांची ओळख करून घेऊया.
तर आजच्या या सफरीमध्ये आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी अलंकार म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊ. मग त्याचे दोन मुख्य प्रकार कोणते ते बघू. त्यानंतर शब्दालंकार आणि अर्थालंकार या दोन खजिन्यांमध्ये काय दडलंय ते उलगडू. आणि हो, शेवटी हे अलंकार ओळखायचे कसे याच्या काही सोप्या टिप्ससुद्धा पाहूया.
तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, भाषेचे दागिने, अलंकार. ऐका हां, गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले. वाह, काय सुंदर ओळ आहे नाही का? कानाला एकदम गोड वाटते, एक वेगळीच लय, एक नाद जाणवतो. पण विचार करा, हे असं नक्की कशामुळे होतं?
आणि हाच तर आपला मूळ प्रश्न आहे. भाषेला इतकं सुंदर काय बनवतं? कशामुळे ती अधिक आकर्षक आणि परिणामकारक होते? तर याचं सोपं उत्तर आहे अलंकार.
बघा, जसं आपण छान दिसावं म्हणून दागिने घालतो ना, अगदी तसंच भाषेला सजवण्यासाठी, तिचं सौंदर्य वाढवण्यासाठी जे दागिने वापरले जातात तेच म्हणजे अलंकार. हे अलंकार भाषेला अधिक प्रभावी आणि आकर्षक बनवतात.
बरं, मग हे भाषेचे दागिने किती प्रकारचे असतात? चला पाहूया.
मुख्यतः अलंकारांचे दोन प्रकार मानले जातात.
यातला पहिला आहे शब्दालंकार. नावाप्रमाणेच इथे सगळा खेळ शब्दांचा असतो, त्यांच्या रचनेचा, त्यांच्या आवाजाचा. आणि दुसरा आहे अर्थालंकार. इथे शब्दांपेक्षा त्यांच्या आत दडलेल्या अर्थाला जास्त महत्त्व असतं. अर्थाची जादू बघायला मिळते.
चला तर मग आपल्या दागिन्यांच्या पेटीतला पहिला खण उघडूया आणि बघूया शब्दांची जादू म्हणजेच शब्दालंकार.
यातला पहिला आणि सगळ्यात सोपा प्रकार म्हणजे अनुप्रास. अगदी सोपं आहे. जेव्हा कवितेच्या किंवा वाक्याच्या ओळीत एकाच अक्षराची पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती होते ना, तेव्हा तिथे एक नाद तयार होतो. त्यालाच अनुप्रास म्हणतात.
आता हेच उदाहरण बघा. पेटविले पाषाण पठारावरती शिवाबांनी. इथे प हे अक्षर परत परत आलंय, त्यामुळे कसा एक नाद आणि जोर निर्माण झालाय बघा. हीच आहे अनुप्रासाची गंमत.
पुढचा शब्दालंकार तर आपल्या सगळ्यांच्या ओळखीचा आहे, यमक. म्हणजे काय? तर कवितेच्या ओळींच्या शेवटी सारखे शब्द किंवा अक्षरं येतात. आपण ज्याला इंग्रजीत रायमिंग म्हणतो ना, अगदी तेच. यामुळे कवितेला एक छान ताल मिळतो.
उदाहरणार्थ, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. पाहिलं, दोन्ही ओळींच्या शेवटी डो अक्षर आल्यामुळे किती छान यमक साधला गेलाय.
आता येतो श्लेष. हा तर शब्दांचा खरा जादूगार आहे असं समजा. इथे एकच शब्द वापरला जातो, पण त्याचे अर्थ मात्र दोन निघतात. कमाल आहे ना? उदाहरण बघितलं की लगेच कळेल. मित्र हा शब्द घ्या. त्याचा एक अर्थ आहे सखा, म्हणजे आपला दोस्त, आणि दुसरा अर्थ आहे सूर्य. आता वाक्य ऐका, मित्राच्या उदयाने सर्वांना आनंद होतो. इथे मित्र म्हणजे सखा आला तरी आनंद होतो आणि सूर्य उगवला तरी आनंद होतो. एकच शब्द, दोन अर्थ. हीच आहे श्लेषची गंमत. चला शब्दालंकारांचा खण बंद करू आणि आता आपल्या दागिन्यांच्या पेटीतला दुसरा म्हणजे अर्थालंकाराचा खण उघडूया. इथे शब्दांपेक्षा अर्थाचा चमत्कार बघायला मिळतो.
यातला पहिला आहे उपमा. उपमा म्हणजे सरळ सरळ तुलना. जेव्हा दोन वेगवेगळ्या गोष्टींमध्ये काहीतरी सारखेपणा असतो ना, तो दाखवण्यासाठी हा अलंकार वापरतात. यात सारखा, प्रमाणे, जसा असे शब्द हमखास येतात.
जसं की सावळाच रंग तुझा पावसाळी नभावरी. इथे सावळा रंगाची तुलना पावसाळी नभाशी केली आहे. ज्याची तुलना करतो त्याला म्हणतात उपमेय आणि ज्याच्याशी तुलना करतो त्याला म्हणतात उपमान. सोपं आहे ना?
आता उत्प्रेक्षा अलंकार बघा. हा उपमेचा एक पाऊल पुढे आहे. इथे तुलना करत नाहीत, तर एक वस्तू म्हणजे जणू काही दुसरीच वस्तू आहे अशी कल्पना केली जाते. इथे जणू, गमे, वाटे असे शब्द वापरतात.
ह्या ओळीत बघा, शिरोभागी तांबडा तुरा हाले, जणू जास्वंदी फूल उमललेले. कोंबड्याच्या डोक्यावरचा तो तुरा म्हणजे जणू काही जास्वंदीचं फूलच उमललं आहे. बघा, या जणू शब्दामुळे ती कल्पना किती सुंदर वाटते.
आता येतो रूपक अलंकार. इथे तर तुलना वगैरे काही नाही. इथे उपमेय आणि उपमान हे दोन वेगळे नसून एकच आहेत असं थेट सांगितलं जातं. म्हणजे दोन्ही गोष्टी एकरूपच करून टाकतात.
उदाहरणार्थ, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा. इथे लहान मूल मातीच्या गोळ्यासारखं आहे असं नाही म्हटलंय, तर ते म्हणजेच मातीचा गोळा आहे असं सांगितलंय. यात किती मोठा अर्थ दडलाय बघा. हा तर सगळ्यात गमतीशीर अलंकार आहे अतिशयोक्ती. नावावरूनच कळतंय, अतिशय उक्ती म्हणजे कोणतीही गोष्ट आहे त्यापेक्षा खूप खूप जास्त फुगवून सांगणं. खरं तर असं शक्य नसतं, पण त्यामुळे गंमत तयार होते.
ही कविता आठवतीये का? दमडीच्या तेलाची. त्यात एक ओळ आहे, उंट पोहून गेला. अरे वा, म्हणजे एवढंसं तेल त्यात उंट पोहून गेला, हे शक्य आहे का? अजिबात नाही. पण हे असं फुगवून सांगितल्यामुळे जी गंमत येते ना, तीच आहे अतिशयोक्ती.
बरं, इतके सगळे अलंकार तर आपण बघितले, पण आता प्रश्न हा आहे की यांना ओळखायचं कसं? चला, यासाठी काही सोप्या टिप्स बघूया.
चला, एक छोटीशी उजळणी करूया. जर अक्षरांची पुनरावृत्ती दिसली तर तो आहे अनुप्रास. ओळींच्या शेवटी सारखे शब्द आले तर तो आहे यमक. एका शब्दाचे दोन अर्थ निघतायत, मग तो आहे श्लेष. सारखा शब्द वापरून तुलना केली असेल तर उपमा. जणू शब्द वापरून कल्पना केली असेल तर उत्प्रेक्षा. आणि जर काहीतरी अवास्तव, फुगवून सांगितलेलं असेल तर डोळे झाकून ओळखा, ती आहे अतिशयोक्ती.
तर मग आता पुढच्या वेळी जेव्हा एखादी कविता वाचाल किंवा गाणं ऐकाल, तेव्हा त्यातले हे अलंकार ओळखता येतील की नाही, नक्की प्रयत्न करून बघा. भाषेच्या या सौंदर्याचा आस्वाद घेण्याची एक वेगळीच गंमत असते.
For all MPSC related Marathi grammar, please do visit site www.marathigrammar.com and don't forget to like, share and subscribe to Marathi Grammar YouTube channel.